मी तुम्हाला एक उदाहरण देतो, 2 मिनिटं.
पण उत्तर दिलंय ना, ऐका ना.
अध्यक्ष महोदय, हा विषय असा नाहीये सैराट कोण बोललं, पादरी कोण बोललं, याच्या मागं बोलण्याच्या भावना काय त्या तर तुमच्यापर्यंत आल्या पाहिजेत.
अहो, उत्तर दिलंय. अहो
अध्यक्ष महोदय, याच्या आधी ऐका ना अध्यक्ष महोदय, सोनई पोलीस स्टेशनमध्ये नगरला 10-10 वर्षाच्या 2 मुलींवर या लोकांनी अत्याचार केले, त्याचे व्हिडिओ आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला.
ऐका ना, उत्तर दिलंय ना मंत्री महोदयांनी.
त्यावेळेस या सभागृहामध्ये या पादऱ्यांसंदर्भात कोण का बोललं नाही?
ही चर्चेचा विषय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं.
बोलायला पाहिजे होतं ना. 10-10 वर्षाच्या मुलींवर, 10-10 वर्षांच्या, माझ्याकडे FIR आहे, FIR मी तुम्हाला दाखवतो. मंत्री महोदय, 10-10 वर्षांच्या मुलींवर या पादऱ्यांनी बलात्कार केलाय.
जयंत पाटील चर्चा.
10 वर्षाच्या, आम्ही जेव्हा त्यांना भेटायला गेलो, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, ते ना डोक्याला आहे ना 10 वर्षाच्या मुली, 10 वर्षाच्या मुली डोक्याला फडकं बांधून आणल्या होत्या आमच्या समोर. त्या 10 वर्षाच्या मुलीला माहिती नव्हतं की मला तोंडाला बांधून का आणले. अशा परिस्थितीमध्ये त्या लोकांवर अन्याय झालाय, त्यांच्यावर बोलणार नाही का कोणी सभागृहामध्ये? जे लोक ज्या आम्ही आमच्या मंत्र्यांनी सरळ सांगितलंय, अजिबात कुणी घाबरायचं नाही, कुणावर अन्याय होणार नाही. पण जर चुकीचा करत असेल आणि त्याच्या विरुद्ध जर आम्ही हिंदू धर्मातले लोक, हिंदू धर्मातले लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जर बोलत असेल तर त्याच्याबद्दल कुणी आमच्यावर आक्षेप पण घेतला नाही पाहिजे अध्यक्ष महोदय, आक्षेप पण घेतला नाही पाहिजे अध्यक्ष महोदय. तुम्ही ते सुरक्षित राहिले पाहिजे, त्याच्याबद्दल आमच्या मंत्री महोदयांनी उत्तर दिले. पण जर आमच्या 10-10, 11-11, 6-6 वर्षांच्या मुलींवर जर अत्याचार होत असतील, माझ्याकडे पुरावे आहेत, मी विदाउट पुराव्याचं बोलणार नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळं मंत्री महोदय, तुम्ही जो निर्णय घेतलाय त्याच्याबद्दल आम्हाला कुणालाही कसल्याबद्दलच्या आमच्या मनात संशय नाही. पण जर असं कुणी जर अमानुषपणे चुकीचा संदेश आला नाही पाहिजे, चुकीचा संदेश आला नाही पाहिजे.
आणि त्यामुळे अशा नरेटिव्हचा विषय जर कोणी पसरवत असेल तर त्याच्यावरही सरकार लक्ष ठेवेल आणि त्या विषयावर योग्य ती पावलं उचलेल.